रत्नागिरी शहरानजीकच्या मजगाव येथील अमित अली अब्दुल हमीद काझी यांच्या मालकीच्या आंबा कलम बागेतील कठडा असलेल्या विहिरीमध्ये बिबट्या हा प्राणी पडला असल्याची माहिती गुरुवारी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास मजगाव गावचे पोलीस पाटील अशोक केळकर यांनी वनपाल पाली यांना दूरध्वनीवरून दिली. त्याप्रमाणे तात्काळ परिक्षेत्र वन अधिकारी रत्नागिरी यांनी रेस्क्यू टीम, पिंजरा आणि आवश्यक त्या साहित्यासह घटनास्थळी येऊन पाहणी केली. सदरची विहीर ही आंबा कलम बागेत असून ती कच्ची कठडा असलेली आयताकृती आहे. विहिरीची लांबी सुमारे 15 फूट, रुंदी 10 फूट आणि खोली 25 फूट आहे. पाण्याची पातळी 7 ते 8 फुटावर असून बिबट्या हा प्राणी विहिरीमध्ये असलेल्या दगडावर पाण्यात बसलेला असल्याचं दिसून आलं होतं. त्यानंतर तात्काळ जाळीचं नेट विहिरीच्या सभोवार टाकून विहीर बंदिस्त करण्यात आली. पिंजऱ्याला दोऱ्या बांधून पिंजरा सुरक्षित विहिरीत सोडण्यात आला. बिबट्याला पिंजऱ्यामध्ये 15 मिनिटांच्या आतच सुरक्षित घेण्यात आलं. त्यानंतर पशुधन विकास अधिकारी मालगुंड स्वरूप काळे यांच्याकडून बिबट्याची वैद्यकीय तपासणी करून घेतली. तो सुरक्षित असल्याचं पशुवैद्यकीय अधिकारी यांनी सांगितलं. हा बिबट्या हा नर जातीचा असून तो सुमारे 6 ते 7 वर्षे वयाचा आहे. विहिरीवर शेडनेट टाकलेले असून भक्ष्याचा पाठलाग करताना तो विहिरीत पडला असावा असा अंदाज स्थानिक परिस्थितीनुसार दिसून येत होता. या रेस्क्यूची कार्यवाही विभागीय वन अधिकारी रत्नागिरी चिपळूण गिरिजा देसाई तसंच सहाय्यक वनसंरक्षक प्रियांका लगड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सदर कामगिरीसाठी प्रकाश सुतार, परिक्षेत्र वन अधिकारी रत्नागिरी, श्री न्हानू गावडे वनपाल पाली, सारिक फकीर वनपाल लांजा, विराज संसारे वनरक्षक, शर्वरी कदम वनरक्षक जाकादेवी, प्राणीमित्र शाहिद तांबोळी, ऋषिकेश जोशी, महेश धोत्रे तसंच पोलीस अधिकारी भगवान पाटील, राजेंद्र सावंत, शरद कांबळे, रामदास कांबळे यांचे मोलाचं सहकार्य लाभलं. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.